या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. राज्यातील डॉक्टर स्नेहल मुंडे यांची आत्महत्या की हत्या हे प्रकरण गाजत असतानाच सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी मधील शेठ सखाराम नेमचंद रसशाळा येथील गुणवत्ता नियंत्रण अधिकारी डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांच्यावरील विनयभंग केस प्रकरणी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्या पतीनं शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तपास अधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत तक्रार करण्यासाठी एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण केला. गेल्या वर्षी 24 मे रोजी डॉक्टर प्रज्ञा यांनी प्रशासकीय अधिकारी अनुप दोशी यांनी गैरवर्तन केलं होतं. त्याची फिर्याद 31 जुलै रोजी एमआयडीसी पोलीस पोलीस ठाण्यात दिली होती. या तक्रारीची दखल घेत पीएसआय नीलम घोरपडे यांच्याकडे तपास देण्यात आला. दरम्यान 12 सप्टेंबर 2024 रोजी संस्थेचे सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता यांनी औषधातील गैरवर्तनाबाबत मुख्य व्यवस्थापक अवधूत वैद्य व पंढरपूरचे दत्तात्रय कवठेकर यांच्यासह डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्या विरुद्धही सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल केला होता. या दोन्ही प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच गरोदर असलेल्या नीलम घोरपडे यांच्या ठिकाणी राधिका केंद्रे यांची तपासणीस अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या कारभाराबाबत डॉक्टर प्रज्ञा व त्यांचे पती प्रांजल कुलकर्णी यांनी आक्षेप घेत शुक्रवारी एक दिवसाचं उपोषण केलं. याबाबत मुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहसचिव, पोलीस महासंचालकांकडे निवेदन देऊन न्याय देण्याची मागणी केली.
एमआयडीसी पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून बनावट दस्तावेज तयार करून अडकवले. त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर फौजदारी कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
कधी झाला हा प्रकरण?
हे मागच्या वर्षी माझ्या मिसेसवर गुन्हा दाखल केला होता. त्याच्यानंतर तो सिद्ध होत नसल्यामुळे फिर्यादीशी संगनमत करून बनावट दस्तावेज तयार करून सिद्ध करायचा प्रयत्न केला व आम्ही पोलीस आयुक्तांना याबाबत तक्रार दिलेली आहे. त्याबाबत फॉरेन्सिक रिपोर्ट पण आलेले आहे, पण तरी अद्याप त्यावर ठोस कारवाई होत नाही.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम.
9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.